जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचे 11वे वंशज, प्रसिद्ध शिवव्याख्याते हरिभक्तपरायण शिरीष महाराज मोरे यांच्या आत्महत्येनंतर मोठी खळबळ उडाली. शिरीष महाराज यांच्या आत्महत्येमुळे अवघ्या देहू नगरीसह वारकरी संप्रदायाला मोठा धक्का बसला. शिरीष महाराजांनी आत्महत्येपूर्वी लिहिलेल्या या चिठ्ठ्यांमधील मजकूर पाहून त्यांच्या आत्महत्येचं कारण हे त्यांच्यावर असणारा कर्जाचा भला मोठा डोंगर आहे. शिरीष महाराजांवर कुणाकुणाचं कर्ज? शिरीष महाराजांनी लिहिलेल्या चिठ्ठीतील मजकुरानुसार त्यांच्यावर 32,35,000चं कर्ज होतं. मुंबईतल्या सिंगवीजींचे 17 लाखांचं, बचत गटाचे 4 लाखांचे, सोने गहाण ठेवले त्याचे 1,30,000, वैयक्तिक कर्ज 2,25,000, चारचाकी वाहन 7 लाखाचे कर्ज आणि किरकोळ देणी 80,000 असे एकूण 32,35,000 रुपयांचं कर्ज होतं. आत्महत्येपूर्वी शिरीष महाराजांनी कर्ज कमी करण्यासाठी कार विकण्याचा सल्ला दिला, जेणेकरून ते पैसे कमी होतील. तसेच उरलेले 25 लाखाचं कर्ज कमी करण्यासाठी मित्रांना मदत करण्याची विनंती केली. आत्महत्येपूर्वी देखील बहिणीच्या लग्नाची, आई-वडिलांची काळजी त्यांच्या मनात होती. आई-वडिलांना सांभाळा, दिदीचं चांगलं स्थळ पाहून लग्न लावून द्या, खूप मोठा कर्जाचा डोंगर माझ्यावर आहे, तेव्हा आई-वडिलांच्या डोक्यावरून तेवढा उतरवा. कुणाचं किती आहे हे वडिलांना माहीत आहे, तरी सुद्धा इथं लिहित आहे. इतकंच भीक वाटत असेल तर मी हे सुद्धा फेडू शकलो असतो, हे सुद्धा वाटत असेल, पण ताकद नाही आता लढण्याची, माफ करा मला. आणि हो, आमची नवरीबाई, तिची सगळी स्वप्न उद्ध्वस्त करून मी चाललोय. खूप गोड आहे प्रियंका, तिला कधी वेळच देता आला नाही. तिच्यासाठी चांगला मुलगा बघा, नाहीतर ती लग्न करणार नाही. हात जोडून माफी मागतो.